पुण्यातील दोन दिवसांच्या मुक्कामानंतर संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा मंगळवारी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाला. हडपसर परिसरात दोन्ही पालख्यांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गर्दीचा फायदा घेऊन भाविकांचे मोबाईल आणि दागिने चोरणाऱ्या चोरट्यांना हडपसर आणि वानवडी पोलिसांनी अटक केली आहे. दीपक अमरजीत सिंग हे मंगळवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखीचं दर्शन घेण्यासाठी गेले होते. पुणे सोलापूर रोडवरील क्रोमा चौकातील काळूबाई मंदिरासमोर पालखीचं दर्शन घेण्यासाठी थांबले होते. गर्दीचा फायदा घेऊन दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचा मोबाईल चोरून पळून जाताना वानवडी पोलिसांनी चोरट्याला अटक केली. याबाबत दीपक सिंग यांनी दिलेल्या तक्रारीवरून सनी कुमार बारिस महेतो याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पतीसोबत संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं दर्शन घेण्यासाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील ऐंशी हजार रुपये किमतीचे सतरा ग्रॅम वजनाचं मंगळसूत्र हिसका मारून चोरून नेले. हा प्रकार गोंधळेनगर कमानीसमोर सकाळी पावणे अकराच्या सुमारास घडला. याबाबत तीस वर्षीय महिलेने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी दुरुपता भोसले या महिलेला अटक केली आहे. तसेच सासवड रोडवर भेकराईनगर येथे मुक्ताई पालखीचे दर्शन घेण्यासाठी गेलेल्या एकोणतीस वर्षीय महिलेच्या गळ्यातील एक लाख साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हिसका मारून चोरून नेले. ही घटना सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत महिलेने हडपसर पोलिसांकडे तक्रार दिली. पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन गोवर्धन काळे याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करतायत.